Audio Jungle.
मिरजेतील म्हैसाळ रोडवरील असलेल्या अनधिकृत जुगार अड्ड्यावर पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाचा छापा, लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त. मिरजेतील म्हैसाळ रोडवरील असलेल्या अनधिकृत जुगार अड्ड्यावर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या विशेष पथकाने छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल बावीस मोटारसायकली, चार चारचाकी वाहन आणि जुगार साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. तर तब्बल साठ जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. जुगार अड्ड्यावर मध्यरात्री पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाच्या कारवाईने मात्र मिरज शहरात एकच खळबळ माजली आहे. मिरजेत म्हैसाळ रोडील हॉटेल टर्निंग पॉईंट या ठिकाणी अनधिकृत जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षकांनी दोन विशेष पथके स्थापन केली. या पथकांनी मिरज म्हैसाळ रोड रस्त्यावरील हॉटेल टर्निंग पॉईंट या ठिकाणी गुरुवारी मध्यरात्री छापा टाकला. या छाप्यात तब्बल बासष्ट जणांना ताब्यात घेऊन बावीस मोटारसायकली, चार चाकी वाहने व जुगारामध्ये वापरण्यात येणारे जुगार साहित्य तसेच काही रोख रक्कम पोलिसांनी जप्त केले आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या पथकाकडून करण्यात आलेल्या या कारवाईने मात्र मिरज शहरात खळबळ माजली आहे.